जळगा महापालिका हाय महापालिका आरोग्य विभाग आरोग्य विभाग हाय महापालिका अरे या आयुक्तांचा करायचं काय नाही या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांचा करायचं काय अडचणी नाही मोठ्या मोठ्या गडरी करून ठुल्या जायला जागा नाही गाड्या काढायला जागा नाही दाबे टाकले नाही रोज रोज आम्ही खाटा टाकून गाड्या काढता बाबा आजारी पोरं आजारी रोज दवाखाने चालू आहे एवढं मच्छर झालं ते बघा तुम्ही घाण तुम्ही दाखवा त्या लोकांना हा असं कुठं चलतं का था था। हा एकदम पहिलाच रोड बरा होता ना मग कशाला खटपट करत बसली इथं हा काही येत नाही गटर साफ करत नाही आता आजारी पडते आलेकर आम्ही मथारे माणसा जायला त्रास होतो आम्ही खोली मधून जाता येता कमलबाई खंडू बारशे आंदोलन आम्ही आता बघा छत्रपती शिवाजीनगरमध्ये उभे आहे आम्ही बारशे कॉलनीमध्ये इथल्या नागरिकांच्या समस्या होत्या त्यामुळे त्यांनी मला बोलवलं परंतु सहा महिने झाले या गटरी बांधलेल्या आहे या गट बांधून त्या सहा महिन्याला बाबा तुम्ही पाहू शकता तुम्ही की त्या गट गटरीत एवढी घाण आहे एवढी घाण आहे तिच्यात की तिच्यात आता डेंगूची साथ चालू आहे त्यात डेंगूचे मच्छर आहे काही लोक तर घर घरातनं बाहेर येताना पडलेले वयोवृद्ध लोकं त्याच्यानंतर लहान मुलांना तर बाहेर येताच येत नाही दुसरी गोष्ट अशी आहे की संबंधित अधिकारी आरोग्य विभागाचे हे इकडं ढुक बघायलासुद्धा तयार नाही तर तुमच्या माध्यमात एका सांगतो की यांच्या बदल्या झाल्या पाहिजेल या कामचोर अधिकाऱ्यांच्या लवकरात लवकर बदल्या झाल्या पाहिजे जळगाव शहराचे जे आयुक्त आहे डेरे साहेब हे तर कुठचीच सोडायला तयार नाही किंवा कोणत्या अधिकाऱ्यांवर यांचा वचक नाही किंवा हे त्यांच्या वार्डातली प्रत्येक माहिती मागवायला तयार नाही की कुठं काय चालू आहे ऐन वेळ पावसाळा येऊन टेकलेला आहे जळगाव शहराचा नाला आमच्या छत्रपती शिवाजीनगरला लागून जातो या कॉलनीला तो नालाही अजून साफ झालेला नाही नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे बाळगोपाळ इथले कुठं यांना फिरायला कारण की हा मेन रस्ता आला त्याच्यामुळे त्यांना थोडीशी जागा नाही ठेकेदाराने हा रोड बनवला जवळपास सहा महिने झाले या पट्ट्याने मला सांगा कुठं जातील नाला तुम्ही डो मी सध्या तुम्हाला लाईव्ह दाखवतो आहे या गटरीमध्ये पहा ही घाण किती असलेली आहे तुम्ही पाहू शकता ह्या या पाहू शकता तुम्ही इतकी घाण आहे की कोरोनाची साथ चालू आहे रात्रीत मी न्यूजला बघितलं तीनशे बासष्ट कोरोनाचे रुग्ण आपल्या महाराष्ट्रात सापडलेले आहे बेड तयार म्हणजे तुम्ही आमची आ, कोरोना व्हायची वाट बघता का आमच्या नागरिकांना तुम्ही डेंग्यू व्हायची वाट बघताय का इकडं सर्वसामान्य लोक आहे सर्वसामान्याची वस्ती आहे जर कधी आमचं काम झालं नाही तर आम्ही आता मोठं आंदोलन छेडू आणि तुमच्या माध्यमातून जळगाव नगरपालिकेचा निषेध करतो आरोग्य विभागाचा निषेध करतो